नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुप्रीम कोर्टच्या आदेशाने जे 5 मार्क कमी झाले, जवळपास 4 लाख विद्यार्थ्याचे भारतात कमी झाले, त्यामुळे त्यांचा ऑल इंडिया रँक वाढेल आणि 9 लाख विद्यार्थ्यांचा हा ऑल इंडिया रँक पहिलाच राहणार आहे. यामुळे जवळपास भारतामध्ये 720 मार्कचे विद्यार्थी कमी झाले, जे 17 झालेले आहेत आणि 715 मार्कचे विद्यार्थी मात्र 77 झालेले आहेत. अजून एक फायदा असा झाला आहे की नीट क्वालिफाय रेशो 2 मार्काने कमी झाला आहे. म्हणजेच open, EWS, SEBC या कास्टला 164च्या जागी 162 मार्क आता नीट क्वालिफायला लागणार आहेत. OBC, SC, ST, NT1, NT2, NT3 आणि VJ या कास्टला 127 मार्क लागणार आहेत. ओपनच्या PWD म्हणजे अपंग कोट्याला 144 मार्क नीट क्वालिफाय लागणार आहेत. आणि ही नीट क्वालिफाय अट ही MBBS, BDS, BMS, BHMS या कोर्सकरता लागू आहे. या विद्यार्थ्यांना आता क्रायटेरिया कमी झाल्यामुळे थोडा खालच्या विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे या कोर्सकरता जाण्याकरता. धन्यवाद.